आज आपण या व्हिडिओमध्ये उद्यापासून म्हणजेच 1 एप्रिल पासून अनेक नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत. या नवीन नियमांचा किंवा होणाऱ्या बदलांचा थेट परिणाम तुमच्या जीवनमानावर देखील होऊ शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, उद्यापासून म्हणजेच सोमवार 1 एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होत आहे. मार्च महिन्याचा आजचा शेवटचा दिवस असून उद्या एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासून पैशांशी संबंधित अनेक नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील पडू शकतो. चला तर मग जाणून घेऊया उद्या सोमवार 1 एप्रिल पासून कोणकोणत्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. नंबर 1, एप्रिल महिन्यात 14 दिवस बँका बंद राहणार. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच RBI ने एप्रिल महिन्यात बँकांना असणाऱ्या सुट्ट्यांची यादी जाहीर केली आहे. एप्रिल महिन्यामध्ये गुढीपाडवा, ईद, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व श्रीराम नवमी इत्यादी सण आहेत आणि दुसरा व चौथा शनिवार व तसेच रविवारच्या साप्ताहिकी सुट्ट्यांमुळे देशभरातील विविध राज्यांमध्ये बँका एकूण 14 दिवस बंद राहतील. तर आपल्या महाराष्ट्र राज्यात एप्रिल महिन्यामध्ये एकूण 9 दिवस बँकांना सुट्टी राहील. त्यामुळे बँकेसंबंधित तुमची काही महत्त्वाची कामे असतील तर त्याचे आधीच नियोजन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. नंबर 2, NPS खातेदारांसाठी नवीन नियम. PFRDA म्हणजेच pension fund regulatory and development ऑथॉरिटीने NPS ग्राहकांना सायबर फसवणुकीपासून वाचवण्यासाठी त्यांच्या लॉग इन प्रणालीमध्ये बदल केले आहेत. आता NPS खात्यात लॉग इन करण्यासाठी दुहेरी सुरक्षा प्रणाली लागू केली जाणार आहे. या अंतर्गत NPS खातेदारांना लॉग इन करण्यासाठी वापरकर्ता ID म्हणजेच युजर ID आणि पासवर्ड तसेच आधार कार्डशी लिंक केलेला मोबाईल नंबर आवश्यक असेल. हा नवीन नियम उद्यापासून म्हणजे सोमवार 1 एप्रिल पासून देशभरामध्ये लागू होणार आहे. नंबर 3, आधार कार्ड धारकांसाठी दिलासादायक बातमी. आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने अर्थात UIDAI ने देशातील सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी पुन्हा एकदा चांगली बातमी दिली आहे. फ्रीमध्ये म्हणजे मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत पुन्हा एकदा 3 महिन्यांनी वाढवली आहे. या निर्णयाचा फायदा देशातील कोट्यावधी आधार कार्ड धारकांना मिळणार आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने या बाबतीत अलीकडेच मंगळवार दिनांक 12 मार्च 2024 रोजी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच ट्विटर हँडलवरून ट्विट करून याबद्दलची माहिती सर्व आधार कार्ड धारकांना आणि देशातील सर्व नागरिकांना दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना येत्या 14 जून पर्यंत फ्री म्हणजे मोफत आधार कार्ड अपडेट करता येईल. लक्ष द्या, महत्वाचे म्हणजे मोफत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी एक अट ठेवण्यात आलेली आहे, ती म्हणजे तुम्हाला आधार कार्ड मोफत अपडेट फक्त आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरूनच करता येणार आहे. या ऑनलाईन पोर्टलवरून तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत. मात्र आधार केंद्रावर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे म्हणजे फी द्यावी लागेल. नंबर 4, घरगुती व व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या नवीन किमती. सरकारी इंधन कंपन्या दर महिन्याच्या 1 तारखेला घरगुती व कमर्शियल म्हणजे व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. या महिन्यात म्हणजेच मार्च महिन्यामध्ये इंधन कंपन्यांनी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत 100 रुपयांची कपात केलेली होती, म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडर 100 रुपयांनी स्वस्त केला होता. आता उद्या सोमवारी 1 एप्रिल रोजी सरकारी इंधन कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतील. उद्या सिलेंडरच्या किमतीत पुन्हा बदल होण्याची शक्यता आहे. आता नंबर 5, SBIच्या क्रेडिट कार्ड नियमांमध्ये बदल. भारतीय स्टेट बँकेच्या क्रेडिट कार्ड संदर्भातील नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. उद्यापासून म्हणजेच 1 एप्रिल पासून क्रेडिट कार्डवर मिळणारे रिवॉर्ड पॉइंट बंद होणार आहेत. त्यामुळे SBIचे क्रेडिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांसाठी ही निराशाजनक बातमी आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.